नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या विशेष बातम्यांवर. केंद्र सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणजेच RSS चे प्रमुख मोहन भागवत यांची सुरक्षा वाढवली आहे. त्यांना यापूर्वी झेड प्लस सुरक्षा होती, परंतु आता त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याप्रमाणे झेड प्लस पेक्षा अधिक म्हणजेच ए एस एल, याचा अर्थ आहे ॲडव्हान्स सिक्युरिटी लिएजॉन, ही सुरक्षा दिली गेली आहे. तर ए एस एल सुरक्षा पंतप्रधान आणि गृहमंत्री यांनाच दिली जाते. काही दिवसांपूर्वीच RSS प्रमुख मोहन भागवत यांची सुरक्षा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यांना आतापर्यंत केंद्रीय औद्योगिक सुरक्षा बल म्हणजेच सी I S F ची झेड प्लस सुरक्षा होती. मल्टी लेअर सुरक्षा प्रणाली संघ प्रमुख डॉक्टर मोहन भागवत यांना सी I S F ची झेड प्लस सुरक्षा आहे. आता त्यांना मिळणारा ए एस एल या वाढीव सुरक्षा यंत्रणेमध्ये देशातील कुठल्याही भागात स्थानिक प्रशासन, पोलीस, आरोग्य, अन्न आणि औषध प्रशासन यांचा समावेश असणार आहे. कुठलाही धोका टाळण्यासाठी मल्टी लेअर सुरक्षा यंत्रणा भागवत यांना पुरवण्यात येणार आहे. तर कडक सुरक्षा प्रोटोकॉल डॉक्टर मोहन भागवत यांच्या राहण्याच्या व्यवस्थेबाबत प्रवास, भेटी आणि बैठकांच्या स्थळी अतिशय कडक सुरक्षा प्रोटोकॉल पाळण्यात येणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या दौऱ्यांच्या पूर्वी सर्व ठिकाणी फॉलोअप घेऊन एक दिवसापूर्वी त्यांचा आढावा घेण्यात येणार आहे. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार काही राज्यांमध्ये गृह मंत्रालयाला डॉक्टर मोहन भागवत यांच्या सुरक्षेत हलगर्जीपणा दिसून आला. त्यानंतर नवीन सुरक्षा प्रोटोकॉल तयार केले गेले, त्यांची सुरक्षा मजबूत केली गेली. मोहन भागवत हे अनेक भारताविरोधी संघटनांच्या निशाण्यावर आहेत. त्यांच्या सुरक्षेबाबत वाढत्या आणि चिंता आणि विविध एजन्सीजच्या इनपुटनंतर गृह मंत्रालयाने भागवत यांना ए एस एल सुरक्षा प्रदान करण्याचा निर्णय घेतलाय. वाढीव सुरक्षेबाबत माहिती सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना माहिती देण्यात आली आहे. तर पंचावन्न कमांडोंकडून झेड प्लस ही सुरक्षा होती. RSS प्रमुखांना जून दोन हजार पंधरा मध्ये सी I S एफच्या पंचावन्न कमांडोंकडून झेड प्लस सुरक्षा मिळाली होती. यापूर्वी युपीए सरकारने दोन हजार बारा मध्ये त्यांना झेड प्लस सुरक्षा कवच प्रदान करण्याचे आदेश दिले होते, परंतु त्यानंतर केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलानं कर्मचारी आणि वाहनांच्या कमतरतेचे कारण देत ही सुरक्षा प्रदान करण्यास असमर्थता दर्शवली होती. त्यावेळी सुशीलकुमार शिंदे गृहमंत्री होते. झेड प्लस सुरक्षा सर्वात महत्त्वाची मानली जाते. या सुरक्षेतील कमांडो चोवीस तास त्या व्यक्तीसोबत राहतात. सुरक्षेसाठी तैनात असलेले कमांडो एन एस जी चे असतात.